आता काही लोकांना असं वाटतंय की आम्ही मेंढी पालन करते वेळी की महाग मेंढ्या सांभाळाव्या की ज्या साध्या असतात त्या सांभाळाव्या. पण आणि तशी आम्हाला म्हणजे जसे आम्हाला एका दादानी कमेंट केलेली की तुम्ही डॉर्परचा मेंढा वगैरे आणून मेंढी वगैरे पालन करावं. पण कसं आहे ना की आपण जेव्हा सुरुवातीला ह्या व्यवसायात उतरतो त्यावेळेला मात्र कसं होतंय की महागा महाग वस्तू ठेवून त्याची काळजी घेणं थोडंसं अवघड असतं. कारण की आपल्याला ह्या व्यवसायातला अभ्यास वगैरे ह्या व्यवसायातला सर्व समजणं वगैरे खूप टाईम लागतं. असं नाही आहे की आपण ट्रेनिंग घेतले तर मी लगेच आणते. तर ट्रेनिंगमध्ये पण जेवढा अनुभव म्हणजे सांगतात ना त्याच्यापेक्षा जास्त शिकायला आपण जेव्हा प्रत्यक्षात ह्या व्यवसायात उतरतो त्यावेळेला शिकलं जातं. खरं तर ट्रेनिंगमध्ये पण शिकून सुद्धा तुम्हाला ह्या व्यवसायातला काही येऊ शकत नाही. काय कारण की कसं आहे की आता जर समजा आपण एखादी गाडी वगैरे शिकत असलं त्यावेळेला एक महिन्यात आपल्याला लायसन तर देतील, पण एक महिन्यात लायसन दिल्याच्या नंतर समजा तुम्ही लायसन घेतल्यावर एखाद्या मित्राच्या घरी जरी गेलात की मला गाडी दे, तरी तो काय बोलणार आहे तुम्हाला की तुझा अजून हात बसलेला नाहीये तर तुला गाडी कशी देऊ. कारण की गाडीचाही आपल्याला ते पैसा ओतलेला असतो, त्यावेळेला जर त्या गाडीला काय झालं तर ती भरपाई कोण करणार. तसंच हा एक व्यवसाय आहे. ह्या व्यवसायात आपण हलके सांभाळू का मोठ्या क्वालिटीचे सांभाळायचं अशा करण्यापेक्षा सुरुवातीला आपण ह्या व्यवसायात उतरताना हलकीच क्वालिटी सांभाळावी. कारण की कसं आहे की हा सर्व जो गणित आहे हा गणित आपल्याला समजायला टाइम लागतो. हे सर्व छोट्या छोट्या ह्याच्यातल्या गोष्टी आहेत त्या शिकायला टाइम लागतो आणि ह्या शिकताना काही आपल्याकडून चुका सुद्धा होतात. माझ्याही झाल्यात, नाही झाल्यात असं नाही, माझ्याही झाल्यात. आणि त्या चुकांमधनं अनेक काही शिकायचं बोललात तर मात्र तो एक अभ्यास आला. कारण की त्या चुका आपल्याला काहीतरी शिकवत असतात. असं नाही बाबा असं केल्यावर आपलं हे नुकसान झालंय म्हणजे आपल्याला ते नाही करायचंय तर दुसरं करायचं आहे. मग अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या फक्त ह्या व्यवसायात उतरल्याच्या नंतर आपल्याला हा शिकायला भेटतात ह्या गोष्टी. तर आपल्याला हे कुठे ट्रेनिंगमध्ये नाही भेटू शकत का कुणी सांगितल्यावर आपल्याला लगेच व्यवसाय येत नाही. त्यामुळे आपण जेव्हा पण हा व्यवसाय चालू करतो तेव्हा हा टप्प्याटप्प्याने करायला पाहिजे आणि सुरुवातीला थोड्यापासूनच आणि तुम्ही साध्या मेंढ्यांपासूनच चालू केलात, कुठल्याही मेंढ्या असू द्या, मेंढ्या ह्या मटण मार्केटलाच जातात आणि साध्या मेंढ्या पालन केलं तर त्यांना तर रोज मटण मार्केट आहे, त्यामुळे त्यांना मार्केटचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण महागाचे मेंढ्या आणलात तुम्ही, जसं म्हणा आता सात सात हजारापासनं सत्तर लाखापर्यंत मेंढ्या विकली जातात, पण त्या विकतेवेळी त्याचा मार्केट वगैरे हे सर्व बघायला लागतं आपल्याला.
ज्या सत्तर लाखाच्या आहेत त्यांना मार्केट लगेच आहे का? तर नाही आहे. ह्या साध्या मार ज्या मेंढ्या आहेत त्यांना रोज मटण मार्केट आहे. त्यामुळे कधी पण आपण जेव्हा सुरुवात करतो त्यावेळेला मात्र छोट्यापासून सुरुवात करायची आहे आणि छोट्यापासून सुरुवात करता करता टप्प्याटप्प्याने पुढे जायचं आहे. कारण की एखादी महाग मेंढी आपण आणलेली, जसं समजा माडग्याल, डॉर्पर वगैरे सारखं आणलेलं आणि समजा तुम्हाला त्यातलं गणित काही समजलं नाही, एखादं गणित जरी तुमचं छोटंसं गणित जरी चुकलं, मग ते कशा पण असू दे, मेडिसिन असू दे, चारा असू दे किंवा आणखीन काही असू दे, तिथं चुकलात आणि तिथं जर तुम्ही लॉस गेलात, एका समजा तुमच्याकडून महाग मेंढी तुमच्या चुकीमुळे काही न येता त्याच्यामुळे जर दगावली गेली तर तो नुकसान मात्र आपल्या काळजाला लागतो. आणि मग पुन्हा जर मेंढी पालनाचा विचार करताना माणसाला ना असं उभं राहूसं वाटत नाही, कारण की माझी एवढी महाग मेंढी दगावली तर मग आता पुन्हा मी ह्या व्यवसायात कसा उतरू. मग हा एक आहे की जेव्हा पण आपण सुरुवात करतो त्यावेळेला मात्र तुम्ही क्वालिटी वगैरे हे बघण्यापेक्षा ह्या मा-, ह्या बघा ज्या आपल्या साध्या असतात त्यांना तर रोज मार्केट आहे. मग तुम्ही रोजही जरी सरी मार्केटला त्याला विकले विक्रीती केलात तरीही चालते किंवा छोटी पिल्लं आणून पण सुद्धा विकले जात आहेत. मग असं जी सुरुवात करतो त्यावेळेला ह्याच्याकडे फोकस करायचा असतो, महाग मेंढ्यांकडे नाही. ज्या वेळेला तुमचा ह्या व्यवसायात पूर्ण अगदी तुम्हाला म्हणजे ह्यातला अगदी फक्त पापणी लावताच या व्यवसायातला जरा कोणाला त्रास आहे कळलं तर मात्र तुमचा हा पूर्ण व्यवसायाचा अभ्यास झालेला असणार आहे. आणि हा अभ्यास झाल्याच्या नंतर तुमची प्रगती असती असती होत गेल्याच्या नंतर तुम्ही मग महाग एखादी आणलात आणि पालन केलात तरी चालतंय, कारण की मग तुमचा त्या सर्व व्यवसायाचा अभ्यास असणार आहे आणि त्या व्यवसायात तुमची चूक होत नसणार, कारण की तुम्हाला प्रत्येक चुका ह्या दिसत असणार आहेत. आणि ह्या मेंढ्यांना काय पाहिजे काय नाही पाहिजे, काय त्रास होतोय हे सर्व तुम्हाला कळत असणार आहे. तुमचं चारा नियोजन वगैरे सर्व स्ट्रॉंग असणार आहे त्यावेळेला, कारण की त्यावेळेला तुम्ही त्या वरच्या पायरीवर असणार आहात. मग जरी सांभाळलात तरी ठीक आहे, पण सुरुवातीला जर सांभाळलात तर मात्र ह्या चुका होतात. आणि त्या चुकांमधनं जर आपला समजा एखादा दगावला तर मग तो आपल्याला कुठेतरी मागे पाडतो आणि मागे जेव्हा पडतो त्यावेळेला मग माणसं कसं आहेत, माणसं तर असतातच आपल्याला नाव वगैरे ठेवायला, पण नंतर मग थोडंसं कुठेतरी हे वाटतंय, खत्त वाटतं की आता ह्या व्यवसायात माझं असं झालंय, मग अशी थोडंसं मनाला कमीपणा येतोय. मग असं करू नये. जेव्हा पण आपण व्यवसायात हे करतो, आता आम्ही पण बघा बस लोक बोललीत की तुम्ही हे सांभाळा ते सांभाळा, तुम्हाला ह्याच्यातलं अजून काय कळत नाही, असं तसं खूप झालं. पण कसं आहे ना, जे आपल्याला येतंय, जे आपल्याला शिकायचं आहे ती गोष्ट मात्र करते वेळी आपल्याला नीटनेटके केली पाहिजे. आपल्याला ह्यातला सर्व समजायला टाइम लागतो, त्यामुळे सुरुवातच आपण छोटी करायची. असं नाही की ते वाढत नाही, टप्प्याटप्प्याने केला तरी ते वाढतं. आता आमचं पाचापासून सुरुवात झालेली, आता आम्ही सेल किती केलेले आहेत आणि आता आमच्याकडे आहेत पण, कारण की आमचं कसं झालंय सुरुवातीला चारा नियोजन पण चुकलंय, अशी आमची काही गणितं चुकत आली. आणि ज्या वेळेला अशी गणितं चुकतात त्यावेळेला सर्वात मोठा त्रास होतो, कारण की त्या वेळेला ह्यांच्यावर पण परिणाम होतो, ह्या व्यवसायावर परिणाम होतो, ह्या मेंढरांवर. मग त्या वेळेला मात्र आपलं मन कुठेतरी दुखावलं जातं. म्हणूनच व्यवसाय कधी पण करावा तर छोट्यापासून सुरुवात. आणि हा व्यवसाय करते वेळी पण मात्र खूप सावधगिरी करायला लागते. हा व्यवसाय आपल्याला दिसतो की ह्याच्यात खूप पैसा आहे, अं, पाहिजे एवढा आपल्याला पैसा भेटतो, काही व्हिडिओ पण आहेत तसे, पण कसं आहे ना, हा पैसा स्वस्त नाहीये. हा जेव्हा आपण पैसा कमवतो आणि ह्या पैशासाठी जेव्हा उतरतो ह्या व्यवसायात, त्यावेळेला आपल्याला त्या पैशाची पण व्हॅल्यू समजते आणि हा पैसा येतो कसा हाही समजतो. एखादा नोकरी करतो त्यावेळेला त्याचा बॉस ओरडतो, मग तो म्हणतो अरे माझी ही चूक झाली ती बदलावी, आणि तो बॉस ओरडला तरी त्याला कुठेतरी चटका लागतो. पण हा जो व्यवसाय आपला स्वतःचा आहे तिथं मात्र कसं आहे माहितीये का, आपले बॉस पण आपणच आहोत आणि आपले नोकर पण आपणच आहोत. कसं आहे की ह्यांच्याकडे जेवढा फोकस करायला लागतोय, एखादी हा जेव्हा नवीन आपण व्यवसाय करतो त्यावेळेला आपल्याला ट्रेनिंगमध्ये काही शिकवलं जातं, पण ट्रेनिंगमध्ये शिकवते वेळी आपल्याला ही जी मेंढरं आहेत ही पण काहीतरी शिकवतात आणि त्या ट्रेनिंगपेक्षा जास्त शिकवतात. ते म्हणजे ह्या व्यवसायात उतरल्यावर आपण समजा नवीन असल्याने एखादी मेंढी आजारी असली आणि जर आपल्याला समजा नाहीच माहीत पडलं की तिचं काय नक्की दुखतंय, त्यावेळेला मात्र असं होतंय की आम- जेवण जात नाही. बाकीच्यांचं माहित नाही पण आम्हाला तर जेवण जात नाही. माझ्या सकट माझ्या घरच्यांचा पण तेच आहे. आणि जेव्हा ही लहान कोकरं आहेत, ही लहान कोकरं दिसायला खूप गोड दिसतात आपल्या पोरांसारखी, मग जेव्हा ही लहान कोकरांना काही त्रास होतो त्यावेळेला खूप हे होतोय आणि जेव्हा दगावतो तर सर्वात मोठा त्रास होतो. माझ्या घरात तसं झालेलं आहे. आमच्या घरात सुरुवातीला जेव्हा लहान कोकरू झालं तेव्हा मात्र ते कोकरू आम्ही आमच्या घरात सर्वात पहिलं आणि पहिलं असताना आम्ही त्याचे इतके लाड केलेले, अगदी आमच्या घरात पूर्ण घरात न फिरत होतं. आणि जेव्हा घरात न फिरायचं तेव्हा माझ्या पोरांना सुद्धा आवडायचं. पण काही गोष्टी आपल्याला समजल्या नाही, कुठेतरी गणित चुकलं आपलं आणि त्याच्यामुळे ते कोकरू मेलं गेलं. आणि मेलं त्यावेळेला मात्र आमच्या घरात दोन दिवस माणसांनी जेवलं नव्हतं. कारण की काय झालंय की का जेव म्हणजे का मेलंय, कशाला मेलंय हेच आम्हाला समजलंच नाही. मग अशा गोष्टी काही असतात ज्या आपल्याला ह्या व्यवसायात उतरल्यावर समजतात. फक्त विचार करून हा व्यवसाय होत नाही किंवा एखादी ट्रेनिंग घेऊन हा व्यवसाय होत नाही. तर ह्या व्यवसायात उतरते वेळी मात्र हे सर्व गोष्टी शिकणं खूप गरजेचं आहे.
हे सर्व सांगायची कारण म्हणजे कसं होतं, ह्या व्यवसायात आम्ही उतरल्यावर आम्हाला ह्याच्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी माहीत पडायला लागल्या. पण आता समजा मी तर आता सांगितलेलंच आहे व्यवसायाचं कसं आहे, पण तरी पण सुद्धा जर तुम्हाला असं वाटतंय की मी महाग सांभाळू शकतो, आणून सांभाळू शकतो आणि विकू पण शकतो, एवढा स्वतःवर जर कॉन्फिडन्स असेल आणि स्वतःवर तेवढी म्हणजे विश्वास असेल आपला, तर मात्र तुम्ही स्वतः महाग आणून सांभाळा, पालन करा आणि त्याला विकू शकता. माझं त्याच्यात काही म्हणणं नाहीये. पण जर तुमच्या स्वतःवर विश्वास नसेल की मी एवढा मार्केट कुठं उभा करू, हे सर्व विकणार कसा, हे सर्व करायचं जर असेल तर मात्र तुम्ही साध्याच हे करा. कारण की तुम्हाला जर आवडच असेल मेंढर पालन करायचं तर मात्र ह्या साध्याच सांभाळा. पण जर तुमचा जर महागीचा व्यवसाय करायचा असेल आणि महाग तुम्ही विकू शकता तर बिनधास्त सांभाळू शकता.